आज महाराष्ट्र राज्याच्या वर्धापन दिनानिमित्ताने दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं. यावेळी उपस्थितांशी संवाद साधून आपल्या महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचा सर्वांनी अभिमान बाळगूया असं मत त्यांनी यावेळेस व्यक्त केलं. तसेच महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी ज्यांनी बलिदान दिलं त्या सर्व वीरांना विनम्र अभिवादन करून उपस्थित सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी डॉक्टर अजित थोरबोले, तहसीलदार अर्चना बोंबे, पोलीस निरीक्षक अहिरे, गटविकास अधिकारी मंडलिक, माजी जिल्हा परिषद सभापती अण्णा कदम, माजी समाज कल्याण सभापती भगवान घाटगे, चारुथा कामतेकर, शहर प्रमुख प्रसाद रेळेकर, माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य निलेश शेठ, दापोली कोकण कृषी विद्यापीठ कार्यकारिणी सदस्य सुनील दळवी, नगरसेविका शिवानी खानविलकर, प्रीतम शिंदे, महेश कदम, माजी सभापती वसंत पाते आणि मान्यवर उपस्थित होते.